नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे छावा पिक्चर बघायला. तर माझ्यासोबत आहे आई पप्पा, तर ते येतच आहे. तर आपण चाललो आहे, चला तर मग. आणि आता आपण चाललो आहे इथे मिराजमध्ये छावा पिक्चर बघायला.
आता हे असला हे असला.
तर आम्ही आता थिएटरच्या आतमध्ये आलेलो आहे. तर आपण आता थिएटरमध्ये पोहोचलेलो आहे आणि माझ्या बागे बघताय ते छावा पिक्चरचा पोस्टर लागला. ते स्क्रीन 1मध्ये आपला शो आहे आता 11चा.
तुमको बुखार नहीं आता युवराज?
हमें नहीं आता, पर हमारी वजह से औरों को बुखार जरूर आता है.
औरंग और उसकी खोखली सल्तनत को जला के राख कर देंगे. जय भवानी! पार्वती पतये!
तर पिक्चर बघून आताच जस्ट बाहेर पडलो. खूप छान पिक्चर आहे, तुम्ही बघून या. सर्वांनी खूप छान अशी ॲक्टिंग केली आहे. काय काय मराठी पण कलाकार आहेत. खरंच मस्त पिक्चर आहे. तुम्ही थिएटरमध्ये घ्या, बघून या. खूप छान पिक्चर आहे. तर या व्लॉगवरती एवढंच. आपण भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.